हम आह भी भरते हैं तो बदनाम होते हैं, वो कत्ल भी करते हैं और गली में चर्चा नहीं होता. काय कमाल आहे. आपल्याकडे प्लॅनिंग कमिशन होतं, प्लॅनिंग कमिशन, प्लॅनिंग कमिशन, नियोजन आयोग. मग याला बदललं गेलं आणि काय आला? नीती आयोग आला. आता काय झालंय महाराष्ट्रात माहितीये का? या नीती आयोगाला एक संस्था जोडली आहे, मित्रा, है की नाही? पत्रकारांना फार चांगलं माहिती असेल. मित्रा ही जी संस्था जोडली आहे, काय गरज होती बरं नीती आयोगाला पुन्हा एक संस्था जोडायची? नीती आयोगाचं काम काय आहे? नीती आयोगाचं काम हे आहे की राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्याला किती बजेट द्यायचं, कोणता भाग अविकसित आहे, कोणता भाग दुर्गम आहे, कोणत्या भागामध्ये काय समस्या आहेत, या सगळ्यांची पाहणी, अभ्यास नीती आयोगाने करावा आणि त्यानुसार त्या त्या जिल्ह्यांना बजेट द्यावं. उदाहरणार्थ मेळघाटमध्ये कुपोषणग्रस्त आहेत किंवा विदर्भामध्ये कोरडवाहू जमिनीचं क्षेत्र आहे, असा सगळा अभ्यास करायचा आणि त्यांना त्यांना फंडिंग द्यायचंय. फंडिंग देण्याचं काम, निधी देण्याचं काम नीती आयोग करतं. नीती आयोगाला जोडून यांनी मित्र संस्था आणली आणि मित्र संस्थेला पदसिद्ध अध्यक्ष मुख्यमंत्री ठीक आहे, पण मित्र संस्थेला उपाध्यक्ष कुणाला नेमलं माहितीये? अजय आशर. कोण आहेत अजय आशर? अजय आशर इकॉनॉमिस्ट आहेत का? अजय आशर फायनान्सची माहिती ठेवणारे आहेत का? अजय आशरांना फार नीती आयोग किंवा प्लॅनिंगची काही अनुभव आहे का? तर असं अजिबात नाहीये. कोण आहेत अजय आशर? अजय आशर आहेत बिल्डर, विख्यात बिल्डर अजय आशरला तुम्ही काय म्हणून त्या पदावर ठेवलं? देवेंद्रजींना एवढं तर मी विचारूच शकते. इतना हक तो बनता है मेरा देवेंद्र जी कि मैं आपसे सवाल पूछूं. आप बोलोगे कि तुम कौन होती हो सवाल पूछने वाली, तुझा संबंध काय? ते लावारीस चंगू मंगू पेट्रोलच प्रश्न विचारतात, असे एकदम चंगू मंगू. ते आमचे बारके बारके भाचे आता गप आहेत, ते काहीच बोलत नाही. मी माझ्या इकडच्या बी भाच्यावर येणार आहे, पण तो गुणी आहे, जरा चांगला आहे तो. आता ते चंगू मंगू प्रश्न विचारतात की काय अधिकार, काय संबंध आहे सुषमा अंधारेचा, कोण तू प्रश्न विचारणारी आम्हाला? मी कोण? मी सांगितलं पाहिजे. मी या देशाचा नागरिक, मी या राज्याचा नागरिक, मी टॅक्स पेयर, मी टॅक्स भरते, मी घरपट्टी भरते, मी पाणीपट्टी भरते, मी लाईट बिल भरते, मी टोल नाके भरते, मी रोड टॅक्स भरते, मी सगळे वाहतुकीचे नियम पाळते, मी या देशातला कायदा पाळते. जर माझ्या निधडाच्या घामातले पैसे टॅक्स मध्ये जात असतील तर त्या पैशाचं तुम्ही काय करताय हे विचारायचा अधिकार मला आहे.
आणि हे विचारायचा अधिकार या सगळ्या जनतेला सुद्धा आहे. आम्ही प्रश्न विचारले पाहिजेत. आम्ही टीका करत नाही आहोत, आम्ही आरोप करत नाही आहोत, आम्ही तुमच्यासारखे व्यक्तिगत घाणेरड्या पद्धतीने बोलत नाहीत. आम्ही अब्दुल सत्तार गुलाब पाटलांच्या सारखी घाणेरडी आणि गलिच्छ भाषा वापरत नाही, कारण आमचं नेतृत्व अत्यंत सज्जन, सभ्य आणि सुसंस्कृत आहे. त्या सभ्य आणि सुसंस्कृत नेतृत्वाचे आम्ही पाईक, आम्ही आमच्या नेतृत्वाचे शिवसैनिक आहोत. आम्हाला सभ्यता आणि सुसंस्कृतता कळते. पण आमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याच्या ऐवजी प्रश्नांना फाटे का बरं फोडले जातात? आम्ही साधे साधे प्रश्न विचारतो. सावरकरांवर काही गोष्टी चाललेल्या होत्या इकडे मागे, मग आम्ही सावरकरांवर साधा प्रश्न विचारला बाबा त्यांना की तुम्हाला जर सावरकर इतके प्रिय होते तर आतापर्यंत सावरकरांना भारतरत्न भारतीय जनता पार्टीने का दिला नाही? साधा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टीने सावरकरांना भारतरत्न द्यायला हवा होता, तो नाही दिला. सरदार वल्लभभाई पटेलांबद्दल आम्हाला प्रचंड आदर आहे, कारण संस्थाने विलिनीकरणाच्या एकूण प्रक्रियेमध्ये सरदार वल्लभभाई पटेलांचं काम प्रचंड महत्वाचं काम होतं. पण सरदार वल्लभभाई पटेल हे काँग्रेसचे नेते होते, सावरकर भाजपाचं प्रेरणास्थान. मग गुजरातमधला सगळ्यात मोठा पुतळा उभा करताना भाजपाने सावरकरांचा पुतळा का बरं उभा केला नाही? बात निकलेगी तो दूर तलक जाएगी, क्यों मुंह खुलवा रहे हो मेरा? मी अजून काहीच बोलले नाही, मी आरोप केलेच नाहीत, तरी सुद्धा अडचण काय आहे माहितीये का? हम आह भी भरते हैं तो बदनाम होते हैं, वो कत्ल भी करते हैं और गली में चर्चा नहीं होता. काय कमाल आहे. आता तरी सुद्धा त्यांच्याकडे आलो पाहिजे आणि त्यांच्यावर जरा बोललं पाहिजे, त्यांना जरा सांगितलं पाहिजे की मी का बोलतेय. तर माझी अडचण आहे. हे सगळे माझे भाऊ आहेत, चुकार आहेत, वांड आहेत, अवखळ आहेत, पण माझे भाऊ आहेत, कसे का असणार. आणि ते कधी ना कधी परत येणार आहेत, कारण मला माहिती आहे भाजप त्यांचा हात अर्ध्यात सोडणार आहे, भाजप त्यांचा गेम करणार आहे, मला पक्क माहिती आहे. कारण आतापर्यंतचा भाजपचा इतिहास असा आहे की भाजपने ज्यांना ज्यांना जवळ केलं त्यांना त्यांनाच संपवण्याचा प्रयत्न केला. नितीश कुमार त्यातनं शहाणे झाले, ममता बॅनर्जी शहाण्या झाल्या, साऊथ मधली अनेक राज्य शहाणी झाली. पण महाराष्ट्रातल्या लोकांच्या उशिरा उशिरा लक्षात यायला लागले, कारण भाजपने लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांची फक्त बहुजनवादी प्रतिमा वापरली, पण मुंडे साहेबांचा संघर्ष काही चुकू दिला नाही, त्यांना कायम आयुष्यभर संघर्ष करावा लागला. मुंडे साहेबांच्या नंतर त्यांच्या कन्या पंकजाताई यांच्या नावाने अनेक बहुजन सीटा तर त्यांनी काढून घेतल्या, पण नंतरच्या काळात टीम देवेंद्र इतकी सक्रिय झाली की तो संघर्ष पुन्हा बघायला मिळाला. नागपूर विरुद्ध परळीचा तो संघर्ष, आधी गडकरी मुंडे, आता देवेंद्र पंकजा असा संघर्ष बघायला मिळतोय. पंकजा मुंडेंना यांनी साईडलाईन केलं, तावडे यांच्या तावडीतनं सुटले आणि ते बऱ्यापैकी तिथे सेटल होत आहेत. पण बावनकुळेंना यांनी साईडलाईन केलं, चंद्रकांत पाटलांना साईडलाईन केलं, हे कुणीही नाकारणार नाही.